तर अजून कोण इला नाही लाईव्हमध्ये, लवकरात लवकर यावा. तर नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre YouTube चॅनलच्या नव्या भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर आता अचानक मोठं पाऊस पडला आणि त्यामुळे व्हाळाक जोरदार पाणी येला, तरी आता जरासं पाणी कमी झाला. तर चला बघूया. ह्या तरी पाणी कमी आहे. जो मोठं होर येता तेव्हा रस्त्यावर पाणी जाता, आता तरी पाणी कमी आहे. आता मगाशी पायरे पायरीपर्यंत होता पाणी, आता कमी झाला. व्हिडिओ क्लिअर येता काय कमेंट करून नक्की कळवा. काल सुद्धा मी लाईव्ह केलंय, पण आज अचानक हवा इल्यामुळे, हवा म्हणजे असं मोठंसं नाही पण हवर इल्यामुळे माका लाईव्ह करूसरा वाटला. जोरदार वारो पण सुटलेलो हा. तर मित्रांनो आज काय जास्त व्हिडिओ लाईव्ह करणार नाही, कारण आता हवर छोटंसं मोठं होईल की मी नक्की लाईव्ह करीन.
तर हळूहळू प्रेक्षकांची संख्या वाढता. लाईव्हमध्ये येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत. हे बघा, हय ओलसर पाणी दिसता, त्यामुळे तुमका कळायला असत की हयपर्यंत पाणी इलेला. पाऊस जोरदार होतो आणि वीज आणि चमकत होती, त्यामुळे मी तेव्हा बाहेर इलय नाही. आता पाऊस कमी झाला त्यामुळे आता लाईव्ह करू केलंय. मी हौराचा व्हिडिओ करणार होतोय, पण ह्यो हौर व्हिडिओ करेपर्यंत खूप वेळ होतलो आणि तो सर तुम्ही बघतालाच नाही, माका काय कळतला नाही, म्हणून आता लाईव्ह केलंय. लाईव्हमध्ये बघून घ्यावा, कारण व्हिडिओ करू शकतोय पण तो कधी आहे सांगा शकत नाही, कारण आता लाईटमध्ये मध्ये लाईट जाता, त्यामुळे गोंधळ होऊ शकता, व्हिडिओ लांबणीवर जाऊ शकता, त्यामुळे आता लाईव्ह करतोय. लाईव्हमध्ये येणाऱ्या प्रत्येक स्वागत. व्हिडिओ कसं वाटलो कसं वाटलो आवडलो का तर आत्ताच कमेंट करा, लगेच कमेंट करा तुमका व्हिडिओ कसं वाटलो तो. आणि जे बघतात त्यांना सांगतोय ह्या व्हिडिओ आता लाईक करा लगेच, कारण असेच नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतलो आहे.
आणि तुमचे काय प्रश्न असले तर ते विचारा, मी सांगते तुमका. प्रश्न काय विचारूचे असतील तर विचारा लगेच, पण थोड्या वेळातच मी लाईव्ह थांबवतलय. परत काहीतरी नक्की लाईव्ह येऊ आपण. प्रश्न असले तर पटकन विचारा. अं, मी पुन्हा एकदा सांगतोय, काय प्रश्न विचारायचे असतील तर लगेच विचारा. मी प्रश्नांची उत्तरं देऊ शकतोय का माहीत नाही, पण मी प्रयत्न करीन, नक्की करीन. तुम्ही प्रश्न विचारून बघा. कोण अजून काय बोलत नाही हा. प्रश्न असेल तर लवकर विचारा. लाईव्ह केल्यावर प्रेक्षक हळूहळू जागे होतात, कारण लगेच असं कळत नाही. अं, पुढच्या वेळेपासून मी जेव्हा लाईव्ह येईन तेव्हा मी पोस्ट करून ठेवेन, पण असं हौर बीर अचानक असं पोस्ट करून गावत नाही, तेव्हाच लाईव्ह करून गावता. त्यामुळे आज तसंच झाला, अचानक और इल्यामुळे आज लाईव्ह केलंय. कोणाक काय प्रश्न विचारायचे असले तर लगेच विचारा, नाही तर आपण आज हय थांबाया. दोन मिनिटात तुमच्याकडे, लवकर काय ते विचारा. आवाज येता ना माझो? लवकर विचारा काय तर विचारूचं तर. अं, माका तर वाटता जे लाईव्ह बघणार आहेत ते सगळे Kokani आहेत, त्यामुळे त्यांका ह्याच्याबद्दल खूप सारी माहिती असतली. अं, ह्यो जास्त प्रश्न करून मुंबईवाल्यांसाठी किंवा अतिरिक्त कोणाक माहीत नसात त्यांच्यासाठी प्रश्न विचारूची संधी दिलंय मी, पण सगळ्यांका माहीत असं माका वाटता.
तर व्हिडिओ कसा वाटलो कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मी चाललोय घरात. मोठं वाढवलं की तुमका नक्की दाखवीन मी. तर चला तर मग लाईव्हमध्ये प्रत्येकाचं स्वागत आणि आता धन्यवाद पण. चला आता हळद थांबाया, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता मी घरा केले.